नेवासा नगरपंचायत निवडणुकीची तयारी जोरदार सुरू असून शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. क्रांतिकारी शेतकरी पक्ष, आम आदमी पार्टी आणि मित्र पक्षांच्या वतीने भव्य प्रचार रॅली आयोजित करण्यात आली. श्री मोहिनीराज मंदिरात नारळ फोडून रॅलीला सुरुवात झाली. महिलांचा व तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. माजी मंत्री शंकरराव गडाख म्हणाले, नेवासा शहराच्या विकासासाठी संघर्ष अटळ आहे. गरज पडल्यास मी रस्त्यावर उतरायला तयार आहे. ही निवडणूक केवळ विकासाच्या मुद्द्यावर लढणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या अंतर्गतमध्ये आज नेवासा नगर पंचायतीच्या ज्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, आज क्रांतिकारी शेतकरी पक्ष आणि आम आदमी पक्ष या दोन्ही पक्षाने मिळून प्रचाराची सुरुवात आज इथे केलेली आहे. मी जाहीरपणे आभार सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी, तरुण मित्र त्यांचे मानू इच्छितो. फार मोठा प्रतिसाद त्यांनी आज या प्रचार शुभारंभाकरता दिलेला आहे. ते आभार मानत असताना हा क्रांतिकारी शेतकरी हा स्थानिक पक्ष आहे. कालच सर्व उमेदवाराची अर्ज मागे घ्यायची कोर्टाच्या मध्ये कालची शेवटची तारीख होती. सतरा उमेदवार आणि अठरावा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असा क्रांतिकारी शेतकरी पक्ष आणि आम आदमी पक्षाने आम्ही दिलेले आहेत. तरुण उमेदवार आहेत, अनुभवी उमेदवार आहेत आणि तरुण आणि अनुभवी उमेदवारांचा मेळ घालून आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
काल आपल्यावर अशी टीका करण्यात आली की अ, ते अपक्ष जरी लढले तर पुढे चालून ते आमच्यातच सामील होणार आहेत, काय सांगाल?
कालची काही ऐकली नाही, आपणच मला ती सांगितली, नंतर मी माहिती घेतली तर माझ्या दृष्टीने ही टीका अजिबात नाही, कारण याच्यापेक्षा खूप खालच्या आणि खूप खालच्या पातळीवरची टीका माझ्यावरती झालेली आहे. मी नेवासकरांना आज या निमित्ताने शब्द देऊ इच्छितो, जाहीर ज्यावेळेस सभा होईल त्यावेळेस मी बोलेल, परंतु मी जे बोलेल ते कुणावरतीही टीका करणार नाही, फक्त विकासावरती, संघात्मक बाबतीवरती आणि शहरामध्ये शांतता राखण्याकरता आणि शहराला पुढे घेऊन जाण्याकरताच मी बोलेल, विचार मांडेल. आणि मला खात्री आहे नेवासा शहरातला मतदार हा सुज्ञ आहे. अजून अनेक टीका टिप्पण्या माझ्यावरती होणार आहेत, परंतु नेवासा शहराच्या विकासाच्या बाबतीत कोण काय बोलतं, कोणी काय काम केलेलं आहे आणि कोण नक्की करू शकतं याच्यावरतीच मतदार नेवाशातला हा मतदान करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सुजय विखे यांनी काल एक विधान केलंय का आमच्या गाडीमध्ये जागा नाही, अनेकांना इकडे यायचंय. त्यांनी तुम्हाला उद्देशून एक विधान केलंय, काय सांगणार?
तेच सांगतो की ही टीका मी मानत नाही, याच्यापेक्षा एक खूप वाईट आणि खूपच खालच्या पातळीवरच्या टीका स्थानिक लोकांनी जिल्ह्यातल्याही केलेल्या आहेत.
मी मात्र त्या टीकेकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतो. या टीकेकडेही दुर्लक्ष करून मी माझं लक्ष फक्त या निवडणुकीकडे दिलेलं आहे आणि मला खात्री आहे कितीही टीका झाली, कितीही आरोप झाले तरी देखील आमचे सतराचे सतरा उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अठरावा हा प्रचंड बहुमताने निवडून येईल.
ते विकास निधीसाठी निधी विकासासाठी निधी आणणार कुठून?
निधी आणण्याकरता चातुर्य लागतं, धमक लागते आणि मी आजच सांगू इच्छितो की निधीच्या बाबतीमध्ये काही अन्याय जर व्हायला जर लागला तर सगळ्यात अगोदर त्या अन्यायाच्या विरोधात मी रस्त्यावरती उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एकतर एकतर दुजाभावाची वागणूक सरकारला करता येत नाही, ते करतील अशी शक्यता नाही, परंतु तसं जर झालं तर मात्र संघर्ष हा अटळ राहणार.
क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार नंदकुमार पाटील यांनी सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. तर आम आदमी पार्टीचे ॲडव्होकेट संजय सुखदान म्हणाले, गडाख यांच्या विरोधात विरोधकांनी चक्रव्यूह रचला असला तरी आपण मिळून तो भेदू.
व आम आदमी पार्टीच्या वतीने प्रचाराचा शुभारंभ माननीय शंकररावजी गडाख साहेब यांच्या हस्ते करण्यात आला आणि यासाठी आपण स्वखुशीने म्हणजे ना भूतो ना भविष्य या संख्येने आपण उपस्थित राहिला. परंतु लढाई अर्ध्यावरती सोडायची नाही, लढाई जिंकून दाखवायची, तेव्हाच शांत बसायचं हे मी सर्व सर्वांना आवाहन करतो. क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या सर्व उमेदवारांना आपण विजयी करावं. प्रभाग दोन क्रमांक प्रभाग दोन मधील आम आदमीच्या पार्टीच्या वतीने झाडू चिन्हावर माझी पत्नी सौ शालिनी संजय सुखदान यांनाही भरघोस मताने विजयी करावं. क्रांतिकारी आणि आम आदमी पार्टीच्या उमेदवारांना भरघोस मताने विजयी करून आपल्याला विकासाचा इतिहास घडवायचा आहे, एवढंच मी सांगतो. आणि पुन्हा एकदा नम्र आवाहन करतो की माननीय शंकरराव गडाख यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. ते पण मी या निमित्ताने सांगू इच्छितो की गडाख साहेबांना चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु ते ते चक्रव्यूह शंभर टक्के भेदून काढणार आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत याची आम्ही ग्वाही देतो.
निवडणूक जवळ येत असताना नेवासा नगरपंचायत क्षेत्रातील राजकीय तापमान आणखी वाढताना दिसत आहे. प्रतिनिधी मंगेश निकम, MY NEWS, नेवासा.